सकल मराठा समाजाच्या वतीनं शुक्रवारी पुरंदर बंदची हाक. मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ व सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी शुक्रवारी सकल मराठा समाजाच्या वतीनं पुरंदर बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मागील 9 दिवसापासून सुरू केलेलं उपोषण आज स्थगित करण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण पुकारले होते. चौथ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली. यावेळी त्यांना चालणंही कठीण झाले होते. दरम्यान उपोषणाच्या 9व्या दिवशी मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केलं असून ज्यांनी त्रास दिला त्यांना सरळ करणार, तसेच आचारसंहिता लागेपर्यंत मी राजकीय भाषा बोलणार नाही, मी कोणालाही सोडणार नसल्याचा, तसेच आरक्षण दिले नाही तर आपण सत्तेत बसून आरक्षण घेणार असा इशाराही त्यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुकारलेल्या मराठा आरक्षण लढ्याला जाहीर पाठिंबा देण्यासाठी यावेळेस पुरंदर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं शुक्रवारी पुरंदर बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी येथे मागील 9 दिवसापासून उपोषणाला सुरुवात केली होती. त्यामुळे त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. सरकारने अजूनपर्यंत मराठा आरक्षणाबाबत कुठलीही ठोस भूमिका न घेतल्याने सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. मराठा आरक्षणाबाबत तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची कोणतीही दखल न घेतल्यामुळे सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी पुरंदर तालुक्याच्या वतीनं शुक्रवारी 27/9/2024 रोजी पुरंदर बंद ठेवण्यात येणार आहे. त्यासाठी शुक्रवारी सकाळी ठीक 10 वाजता शिवतीर्थ सासवड येथे सर्व समाज बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहनही करण्यात येत आहे. सदर बंदबाबत सर्व शासकीय, अशासकीय, खाजगी आस्थापन यांना पुरंदर तालुका बंदला पाठिंबा देऊन खुलेपणाने सहभागी होण्याचं आवाहनही करण्यात आले आहे.
येत्या शुक्रवारी पुरंदर तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं जी हाक दिली, त्या आपल्या या मोर्चासाठी आणि तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी खेडापाड्यातून, प्रत्येक घराघरातून प्रत्येक मराठा बांधव या ठिकाणी येईल याची आपण दक्षता घ्यायची. अरे भावांनो, आपलं काळीज तिळतिळ तुटलं पाहिजे की एक माणूस आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी जे आपण भोगलं ते त्यांना भोगायला लागू नये म्हणून आपल्या पुढच्या पिढीसाठी तो माणूस आपला जीव प्राण पणाला लावून लढतोय आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी जर मी घरात बसेल, घरात बसला तो मराठा कसला? प्रत्येक मराठ्यानं येत्या शुक्रवारी पुरंदर तालुक्यातल्या या शिवतीर्थावर हजर झालंच पाहिजे.
बांधवांनीच नाही, महिलांनी सुद्धा उपस्थित राहिले पाहिजे.
मी माझ्या कुटुंबातील सर्व मुले असतील, मुली असतील, माझी पत्नी असेल, सर्वांना घेऊन या ठिकाणी यायचं आहे. आपण सर्वांनी मिळून शुक्रवारी ह्या बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्व व्यापारी बांधवांना मी विनंती करतो की आपण या बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे.